काळ्या साडीवर मॅचिंग ब्लाऊज शिवलंच नाही? या पाच रंगाचे ब्लाऊज घाला, स्टायलिश दिसाल. तर चला मी तुम्हाला ते पाच ब्लाऊज सांगणार आहे. बऱ्याचदा असं होतं की मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपण काळ्या रंगाची साडी मोठ्या हौसेने घेतो, पण त्यावरचं ब्लाऊज मात्र वेळेत आपल्याला शिवूनच मिळत नाही. त्यावेळी आपला पार मूड निघून जातो. असं यावर्षी झालं तर अजिबात नाराज होऊ नका. त्याऐवजी तुमच्या साडीवर पुढील काही कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज ट्राय करून पहा, साडी खूप उठून दिसेल. तर काळं आणि गुलाबी हे कॉम्बिनेशन ऑलवेज हिट आहे, त्यामुळे अगदी बिंदास काळ्या रंगाच्या साडीवर गुलाबी ब्लाऊज घाला, तो उठून आणि मस्त दिसेल. काळं आणि लाल किंवा काळं आणि मरून कलर हे कॉम्बिनेशन खूप कॅची दिसतं. सध्या थंडीच आहे, त्यामुळे लाल किंवा मरून रंगाचं लांब बाह्यांचं ब्लाऊज असलं तरी त्या साडीवर छान वाटेल आणि तुम्ही सगळ्यांमध्ये उठूनही दिसाल. त्याचप्रमाणे जर तुमच्या काळ्या रंगाच्या साडीवर अशा पद्धतीचं खूप जास्त गोल्डन वर्क असेल तर पिवळ्या रंगाचं किंवा सोनेरी रंगाचं ब्लाऊज त्यावर छान दिसेल. हे तुम्ही ट्राय करू शकता. प्लेन काळ्या साडीवर प्लेन काळ्या साडीवर वर्क असणारं किंवा नाजूक बुटी असणारं केशरी रंगाचं ब्लाऊजही खूप छान दिसतं. हेही कॉम्बिनेशन चार चौघींमध्ये उठून दिसेल, त्यामुळं हे ट्राय करायला विसरू नका. प्लेन काळ्या साडीवर किंवा खूपच कमी बुटी असणाऱ्या नाजूक बॉर्डरच्या काळ्या साडीवर तुम्ही असं एखादं मल्टी कलर प्रिंटेड ब्लाऊज घालू शकता. त्याचाही सध्या ट्रेंड आहेच आहे. तर हे तुम्ही ट्राय कराल तर खूप सुंदर मॅच होऊन जाईल आणि सर्वांपेक्षा तुम्ही हटके दिसाल. तर अशी ही पाच ब्लाऊज. धन्यवाद.